नमस्कार, Monika's Marathi Cornerमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या भागात आपण वारकरी मोठा आणि लांबलचक असा उखाणा ऐकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आज मला एकादशी, फराळाला काय देशी? साबुदाण्याची खिचडी, 9 नारळ, 32 केळं, सुब्बर लाया. सहज गेले प्रसाद पाह्या, तिथं होत्या विश्वबाया. तिकडून आली डाळिंबाची पाटी, भाऊजीला उठी. भाऊजीने घेतले 6 सीताफळं, 9 रामफळं, 11 अंजीर, 12 मोसंब्या. ताटात मांडते हारुहारी, अंजिराला बहर आला भारी. अंजिराचे अंजीर तोडते दोन, पतीला माझ्या सांगेन कोण. पतीने आणला डांगऱ्याचा गड, मामुंजी दारी फणसावर चढ. फणसाला आले गर, लवंगाला आले तुर, लवंगाची लवंग तोडते एक, संग फराळ कराया सासूबाईंची लेक. तुपात खारका भिजवल्या, उन्हात सुकवाया निजवल्या. वाळवून साळवून बनवली खारकांची मी चिक्की. प्रवीण रावांसोबत औंदा आषाढी वारीला जायचं केलं नक्की.